पुण्यामध्ये ईडीने एकोणीस कोटी अडतीस लाख रुपयांच्या लक्झरी कार लोनचा घोटाळा जो आहे तो उघड केलेला आहे आणि यामध्ये सगळ्यात आधी नाव जे येत आहे ते एस बी आय बँकचं आहे. एस बी आय बँकनी जे के वाय सीज आहेत किंवा आधार कार्ड, आपले पॅन कार्ड किंवा जे फेक डॉक्युमेंट्सनी बऱ्याच लोकांना त्यांच्या म्हणजे इन्क्वायरी किंवा त्या गोष्टीची व्यवस्थित जाच न करता डिरेक्ट लोन दिलेलं आहे आणि त्यामध्ये मोठ्याल्या गाड्या जशा लक्झरीज कार ज्यांना आपण म्हणतो, मर्सिडीज म्हणा, बी एम डब्ल्यू म्हणा, अशा कारचा समावेश आहे. आणि ईडीने पुण्यात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये एकाच वेळेस बारा ठिकाणी छापेमारी केली, त्यावेळेस हा घोटाळा जो आहे हा समोर आलेला आहे. सीबीआयच्या एका इन्क्वायरीमध्ये जेव्हा एसबीआयच्या काही कागदपत्र क्लिअर नव्हते त्यावेळेस हा घोटाळा समोर आला आणि त्यानंतर या रेड नंतर आता आपल्याला कळालेलं आहे की हा तब्बल एकोणीस कोटी अडतीस लाख ह्या रुपयांचा घोटाळा आहे. आता या पुढे म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार एसबीआयचे काही दोन मोठे नावं पण समोर आहेत ज्याच्यावर आता इन्क्वायरी जी आहे ती ईडी आणि सीबीआय करते. पण आता या सगळ्यावर पुढे काय होतंय, कारण की रिसेंटमध्ये बँक स्कॅम किंवा हे जे लोन प्रकरणांमधले जे स्कॅम्स आहेत ते खूप जास्त प्रमाणात समोर येत आहेत आणि त्यावर आता ही आपण पुण्यातली जर आपण म्हणू सगळ्यात मोठी आत्ताच म्हणजे रिसेंट टाइममध्ये झालेली ईडीची कारवाई आहे आणि आता याची इन्व्हेस्टिगेशन पुढे चालू आहे. आता पुढे काय होतंय यावर आपण ते नक्कीच बघूया. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा न्यूज डॉट्स. मी मृदुला नारायण.